नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवांना नैवेद्य कसे अर्पण करावे, देवांना नैवेद्य अर्पण करताना कोणती चूक करायची नसते, देवांना कोणता नैवेद्य अर्पण करायचा नसतो याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. हिंदू धर्मातील जवळपास सर्व घरामध्ये रोज पूजा केली जाते. मनशांती, सकारात्मकता, सुख समृद्धी आणि सौभाग्य यासाठी लोक देवांची उपासना करतात, देवांची पूजा करतात. शास्त्रात उपासनेसाठी काही खास नियम सांगण्यात आले आहेत, त्याचे पालन करणे आवश्यक मानले जाते. देवपूजा, पाठ किंवा मंत्रपठण करणे, नैवेद्य अर्पण करण्यापासून आरती करण्यापर्यंत विविध धार्मिक श्रद्धा आहेत. नियमांचे पालन करून पूजा करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना देव पूर्ण करतात. असे मानले जाते की देवाला प्रसाद, नैवेद्य अर्पण करण्याचे नियम शास्त्रात सांगितले गेले आहेत. तुम्हीही देवाला नैवेद्य अर्पण करता तेव्हा काही नियम लक्षात ठेवले पाहिजे. काही लोक देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो बराच काळ नैवेद्य तिथेच सोडून देतात. असं करणं चुकीचं आहे. यामुळे तुम्हाला देवांची कृपा प्राप्त होणार नाही, तसेच त्याचे नकारात्मक परिणामही आपणास भोगावे लागतात. देवाला नैवेद्य अर्पण करण्याच्या नियमाबद्दल जाणून घेऊया. देवाला नैवेद्य कधीही जमिनीवर ठेवू नका. देवाला नैवेद्य छोट्याशा चौरंगावर ठेवलं पाहिजे. देवासाठी जो आपण नैवेद्य ठेवतो तो जमिनीवर ठेवू नका, ही काळजी आपण घेतली पाहिजे. तर मंडळी, नैवेद्य नेहमी सोने, चांदी, पितळ किंवा मातीपासून बनवलेल्या भांड्यात अर्पण करावा. सनातन धर्मात या धातूंना पवित्र आणि शुद्ध मानलं गेलं आहे. याशिवाय केळीच्या पानावरही नैवेद्य अर्पण करू शकता. नैवेद्य तसाच सोडू नका. तर मंडळी, आपण देवासमोर नैवेद्य ठेवतो आणि दिवसभर तसाच नैवेद्य देवासमोर राहतो, हे खूप चुकीचे आहे. याचा नकारात्मक परिणाम आपल्यावर होऊ शकतो. पूजा आटोपल्यानंतर ताबडतोब परमेश्वराला नैवेद्य अर्पण करावा आणि अर्पण केलेला नैवेद्य थोड्याच वेळाने आपण आपल्या घरातील लोकांसह ग्रहण करावा. असं केल्यामुळे आपल्यावर सकारात्मक परिणाम पडू शकतो आणि घरात अडचणी, कष्ट, त्रास या सर्वातून आपली सुटका होऊ शकते. जर आपण देवासमोर नैवेद्य तसाच ठेवून दिलात तर तुमच्या पूजेवर देव नाराज होऊ शकतात. असे मानले जाते की जर तुम्ही देवाला अर्पण केलेला नैवेद्य तसाच देवाच्या समोर ठेवत असाल तर विश्वक्सेन, चंडेश्वर, चंदनशू आणि चांडाली या नकारात्मक शक्ती आपल्या घरात वाढू शकतात. नैवेद्य आपल्या घरातील सर्व लोकांनी मिळून खाल्ला पाहिजे. हा प्रसाद म्हणून आपण सेवन केला पाहिजे. असं केल्यामुळे आपल्या घरातील शारीरिक अडचणीसुद्धा दूर होऊ शकतात.
देवासमोरील नैवेद्य खाल्ल्यामुळे देव आनंदी होतात. हा नैवेद्य खाल्ल्यामुळे देवांसाठी आदर व्यक्त करणे आहे, यावर देवही प्रसन्न होतो आणि आपल्याला आशीर्वाद देतो. तर मंडळी, देवासाठी नैवेद्य आपण जो अर्पण करत आहोत त्यामध्ये कांदा लसूण नसावे. पण विशेष काळी म्हणजे सणवाराच्या दिवशी आपण सागर संगीत देवांना नैवेद्य सात्विक पद्धतीने अर्पण करू शकता. रोजच्या पूजेमध्ये आपण फळे किंवा रोजचा आपण जो स्वयंपाक बनवतो तो नैवेद्य देवांना अर्पण करू शकतो. पण सहसा देवांना नैवेद्य गोडच अर्पण करावा. जर योग्य पद्धतीने देवांना नैवेद्य अर्पण केलं तर जीवनात आपणास अन्नधान्याची कधीच कमतरता भासणार नाही. व तसेच नैवेद्य अर्पण करतेवेळी कोणता मंत्र म्हटला पाहिजे? तर मंडळी, देव भक्तीचा भुकेला आहे, नैवेद्याचा नाही. पण आपण रोज भोजन करतो व देवासमोर साखर ठेवतो, हे योग्य आहे का? तर आपण भोजन ग्रहण करण्याआधी प्रथम देवांना ते अर्पण केले पाहिजे व नंतर आपण भोजन केले पाहिजे. सकाळचे नित्य कर्म करून स्नान वगैरे केल्यानंतर शुद्ध जलाने आपण घरामध्ये आपल्यासाठी जे भोजन बनवतो तेच देवासाठी अर्पण केले पाहिजे. पण ज्या पाण्याने आपण भोजन बनवणार आहोत ते पाणी शुद्ध असावं, ते वापरलेलं नसावं. भोजन बनवल्यानंतर एका प्लेटमध्ये भोजन ठेवून देवासमोर ठेवावं व 3 वेळा आचमन करावं. ते चमच्याने करा किंवा पळीने करा. पाणी देवावरून फिरवून 3 पळ्या पाणी एका पात्रात टाका. पण ज्या प्लेटमध्ये आपण नैवेद्य देवांना अर्पण करणार आहोत ते प्लेट किंवा ताट देवासाठीचंच असावं. ते ताटामध्ये आपण भोजन केलेलं नसावं, याची काळजी आपण अवश्य घेतली पाहिजे. देवासमोर साखर ठेवणे म्हणजे नैवेद्य अर्पण केले असा अर्थ होत नाही. देवासमोर साखर तर आपण ठेवतोच, हा प्रसाद झाला. नैवेद्य हे आपण घरामध्ये जे शुद्ध भोजन बनवतो ते अर्पण करणे म्हणजे नैवेद्य अर्पण करणे होय. नैवेद्य आपल्या इच्छेनुसार काहीही अर्पण करू शकतो, पण जो नैवेद्य आपण देवांना अर्पण करणार आहोत ते घरामध्येच बनलेलं असावं. हिंदू धर्मामध्ये घरातील स्त्रीला लक्ष्मी व अन्नपूर्णेचे स्वरूप मानले जाते. तिच्या हाताने बनवलेलं भोजन हे पवित्र व शुद्ध मानलं जातं. असं म्हटलं जातं की भोजन बनवणाऱ्याचे भाव व विचार त्या भोजनात उतरत असतात. शुद्ध व पवित्र भाव बाहेरून आणलेल्या भोजनात मिळणार नाहीत, म्हणून शक्यतो भोजन घरात बनलेलंच असावं. देवांना नैवेद्य अर्पण करण्याचे नियम. तर मंडळी, नैवेद्य अर्पण करतेवेळी 2 मिनिट डोळे बंद करून आपण देवासमोर हात जोडून देवांना म्हणायचे आहे, हे देवा, यथाशक्ती यथाभक्ती मनोभावे आपणास मी नैवेद्य अर्पण करत आहे, याचा तुम्ही स्वीकार करावा. देवांना अर्पण केलेल्या नैवेद्याचं नंतर काय करावं? आपण देवांना अर्पण केलेलं नैवेद्य कुटुंबातील सर्व लोकांनी मिळून प्रसाद म्हणून ग्रहण करावा.
तर मंडळी, देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर त्याच्या बाजूला एक पाण्याचा तांब्या भरून ठेवावा. त्या तांब्यावर एक छोटेसे प्लेट किंवा वाटी झाकून ठेवा. त्यामध्ये कचरा पडणार नाही याची काळजी घ्यावी. ते पाणी देवाची शक्ती ग्रहण करते व ते पाणी अमृतासमान होत असते. ते पाणी पूजा झाल्यानंतर फेकू नका. ते पाणी आपण स्वयंपाक बनवतो त्यामध्ये उपयोग करा. देवांचे पवित्र ऊर्जा त्यात उतरल्यामुळे ते पाणी खूप पवित्र बनतं. अशा पाण्याला आपण स्वयंपाकात उपयोग केल्यामुळे अनेक प्रकारचे रोग व दोष नष्ट होतात. देवांना नैवेद्य अर्पण करतेवेळी ते प्लेट उंच ठेवावे, कारण देवी देवता अन्न ग्रहण करतेवेळी ताटाच्या खाली पाट ठेवायचे. त्याचप्रमाणे आपण सुद्धा नैवेद्याच्या खाली पाट ठेवला पाहिजे. देवांना नैवेद्य अर्पण करतेवेळी कोणता मंत्र म्हणावा? शर्करा खंड खाद्यानी दधी क्षीर घृतानिचम आहार भक्ष्य भोज्यम च नैवेद्य प्रतिगृह्यताम हा मंत्र नैवेद्य अर्पण करतेवेळी म्हटला पाहिजे. तर मंडळी, आपण रोजची पूजा झाल्यानंतर देवांना नैवेद्य कसे अर्पण करायचे याची सविस्तर माहिती पाहिलेली आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.